PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
उदनवाडी गावच्या सरपंचपदी शेतकरी कामगार पक्षाच्या सौ विद्यादेवी संजय वलेकर यांची तर उपसरपंचपदी श्री बाळासाहेब विलास आलदर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उदनवाडी ग्रामपंचायतीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे 13 सदस्य असून सरपंच पद हे महिलेसाठी राखीव असल्याने महिलांना संधी देण्याचे ठरवल्याप्रमाणे विद्यमान सरपंच सौ कुसुम अशोक वलेकर व उपसरपंच श्री लक्ष्मण मारकड यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत पक्षाने सांगितल्याप्रमाणे शब्द पाळला गेला व सदर जागेवरती सौ वलेकर व श्री आलदर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उदनवाडी गाव हे आजतागायत स्वर्गीय गणपतरावजी देशमुख उर्फ आबासाहेब यांच्यावर नितांत निष्ठा व श्रद्धा बाळगणारं गाव. पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच व उपसरपंच यांची निवड संपन्न झाली. येणाऱ्या काळात गावचा विकास करण्यासाठी म्हणून डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार असल्याचं नूतन सरपंच व उपसरपंच यांनी सांगितलं. सदर निवडीप्रसंगी मावळते सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सदर निवड बिनविरोध पार पाडण्यासाठी उदनवाडी गावातील शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस भाई दादासाहेब बाबर तसेच पंचायत समिती आजी माजी सदस्य, आजी माजी सरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन व सदस्य तसेच शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, पुरोगामी युवक संघटनेचे युवा कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. सदर निवडणूक पार पाडण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून बराडे मॅडम व ग्रामसेवक जयवंत लवटे यांनी काम पाहिलं. सदर निवडीनंतर डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या शुभ हस्ते सरपंच, उपसरपंच यांचा सत्कार करण्यात आला.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.